नमस्कार. आपलं आयुष्य जेव्हा सरत असतं, म्हणजे सत्तरीच्या पुढे म्हणा, सत्तरीच्या पुढे जे काही आयुष्य आपल्याला मिळतं ते एक प्रकारचं बोनस आयुष्य असतं. आणि जसं सकाळी सूर्य उगवतो आणि मग संध्याकाळी मावळतो, म्हणजे संध्याकाळी सूर्य जेव्हा मावळतो तेव्हा तो आपण म्हणतो दिवस सरत आहे. तसंच आयुष्याचं पण आहे. जेव्हा सत्तरानंतर उतार वयात जेव्हा माणसाचं वय सत्तराच्या पलीकडे जातो आपण, तेव्हा आपण त्याला म्हणतो, त्या जगण्याच्या आयुष्याला म्हणतो आयुष्याची सांजवेळ. आणि त्या काळात कधी आपला जोडीदार आपल्यासोबत असतो किंवा कधी नसतो. तर जेव्हा जोडीदार असतो तेव्हा हे आयुष्य खूप छान असतं, कोणाची तरी साथ असते. तर अशाच या आयुष्याच्या सांजवेळेवर माझी आजची कविता आहे, ऐकूया. आयुष्याची सांजवेळ. आयुष्याच्या सांजवेळी वार्धक्याची वाट बिकट. आयुष्याच्या सांजवेळी वार्धक्याची वाट बिकट. असेल साथ एकमेकांची तर सरकतं पुढे जीवनपट. असेल साथ एकमेकांची तर सरकतं पुढे जीवनपट. आता संपलं रूपावर भाळणं. आता संपलं रूपावर भाळणं. उरलं फक्त सांभाळणं हाती. उरलं फक्त सांभाळणं हाती. थकल्या गात्रांचे ओढत ओझे पुढे चालते जीवनसाथी. थकल्या गात्रांचे ओढत ओझे पुढे चालते जीवनसाथी. वार्धक्याच्या गोधडीला व्याधींची ठिकळं हजार. वार्धक्याच्या गोधडीला व्याधींची ठिगळं हजार. थरथरणाऱ्या देहाला करतात ती बेजार. थरथरणाऱ्या देहाला करतात ती बेजार. दुखल्या खुपल्या जीवाला सावरणे होते आता असह्य. दुखल्या खुपल्या जीवाला सावरणे होते आता असह्य. हक्काच्या जीवनसाथीने जगणे होते जरा सुसह्य. हक्काच्या जीवनसाथीने जगणे होते जरा सुसह्य. भूतकाळ वळून बघता सुखदुःखाची होते उजळणी. भूतकाळ वळून बघता सुखदुःखाची होते उजळणी. अंधुकशा स्मृतिपटलावर उमटती पुसटशा आठवणी. अंधुकश अंधुकशा स्मृतिपटलावर उमटती पुसटशा आठवणी. लागली आस पैलतीराची मोक्षप्राप्तीच्या शोधत वाटा. लागली आस पैलतीराची मोक्षप्राप्तीच्या शोधत वाटा. मनातून जाता जाईना एकमेकांच्या चिंतेच्या लाटा. मनातून जाता जाईना एकमेकांच्या चिंतेच्या लाटा.